अहो, माझं लग्न जर तुमच्याशी न होता दुसऱ्या कोणासोबत झालं असतं तर काय झालं असतं?
नाही, एवढा बाद विचार मी कुणाविषयी करत नाही.
अहो, चला मग लवकर जेवण करून घ्या. पनीरची भाजी, चपाती आणि पापड बनवून तयार आहेत.
माहित आहे मला, मीच बनवलंय ना.
काय गरज होती लवकर लग्न करण्याची? सगळे म्हणाले म्हणून टाकली पाण्यात उडी. आता जातंय ना का तोंडात पाणी. आधी जेवणाची प्लेट समोर मिळायची, आता जेवणही मलाच बनवायचं आहे आणि यांची भांडीसुद्धा मलाच घासायची आहे. घरी आईचे टोमणे कमी पडलेले जे आता सासरच्यांचेही ऐकावे लागत आहेत. यार, यांना उत्तर द्यायच्या टाईमला माझ्या अंगात अलका कुबल कुठून येते काय माहीत. आधी मनात आल्यावर सुटली फिरायला, पण आता माहेरी जाताना सुद्धा या सगळ्यांची परमिशन घ्यावी लागते. भैया तोच माणूस आहे ना जो प्रत्येक गोष्टीत प्रायव्हसी शोधायचा, आणि आता डेटवर जायचं असलं तरी पूर्ण घराला इन्व्हाइट करतो. तुलाच खूप घाई होती ना लग्नाची, घ्या आता. खरंच हे लग्न म्हणजे ना एखाद्या विमानाच्या प्रवासासारखं असतं, थांबूही शकत नाही आणि उतरूही शकत नाही. काय गरज होती लवकर लग्न करण्याची? सगळे.
अहो, या जगातलं सर्वात अवघड काम कोणतं आहे सांगा बरं.
पाण्यात बसलेली म्हैस आणि माहेरमध्ये बसलेली बायको या दोघींना घरी घेऊन येणं.
खरंय, नवऱ्यासोबत भांडण करून जो आनंद मिळतो ना, तो आनंद मोठ्या मोठ्या मॉलमध्ये शॉपिंग करून सुद्धा मिळत नाही, हॉटेलमध्ये जेवण करून सुद्धा मिळत नाही, चांगल्या चांगल्या नवीन नवीन साड्या घेऊन सुद्धा मिळत नाही. एवढा आनंद नवऱ्यासोबत भांडण केल्यावर होतो. त्यामुळे दोघं भांडण करा.
तुझी आठवण आली की असं वाटतं की एका दगडावरती I miss you लिहावं आणि तोच दगड तुझ्या डोक्यात घालावा, म्हणजे तुला पण माझी आठवण येईल. येते की नाही आठवण? येते ना? मेसेज कोण तुझा काका करणार आहे? प्रेमाने बोललेलं नाही समजत त्याला, हेच समजतं. बघा ना, खरंच.
लग्नाआधी नवरा बोलायचा, तू बोलतच राहा बोलतच राहा, मला ऐकायला छान वाटतं. आणि आता म्हणतो, जरा बकबक बंद करशील का तुझी?
बुटक्या मुलीला लवकरच राग येतो, कारण त्यांच्या तळपायाची आग मस्तकात जायला जास्त वेळ लागत नाही.
एक्सला दुसऱ्या लोकांबरोबर बघितलं की वाईट वाटून नाही घ्यायचं. जुन्या गोष्टी गरिबांना दान करून टाकायच्या. केल्या तुम्ही दान? नाही, अजून पण लक्ष आहे, देऊन टाका खरंच.
कशी आहे आता तब्येत?
हा, थोडा ताप आहे, होऊन जाईल कमी.
डॉक्टरांकडे जावा, चांगल्या गोळ्या घ्या, असं बसून काय होणार नाही.
तू कुठं?
अहो काय नाही, माझं पण थोडी शॉपिंग आहे, तुमचं पण काम होईल, माझं पण काम होईल.
मला असंच बरं वाटेल, राहू दे.